दाखवण्यात येणार आहे. माझ्याकडून सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळी तर अजून दूरच आहे म्हणा, म्हणून मी हे दाखवा. हे मातीचे दिवे घेतले. दिवे घेतले तर आपण दिव्यांमध्ये तेल टाकतो. तेल टाकलं म्हणजे ते निम्मी तेल मातीच्या दिव्यांमध्ये जिरतं. म्हणून आपण अशी सोपी पद्धतीने एक साहित्य तयार करूया, ते आपलं दिवे पण मस्त दिन तुम्हाला दाखवण्यात येणार आहे. चला मग आता सुरुवात करूया. आपण एक वाटी तूप घे, दोन मेणबत्त्या घेतल्या, लागणारे साहित्य आणि अर्धी डबी कापूर घेतलेला आहे. आपण तुपाचे दिवेशी फुल वाता येतात ना, ते फुल वातातच आपण तूप, गावठी तूप, दोन मेणबत्त्या, कापूर अंदाजपणे घ्यायचे. दोन मेणबत्त्या घालूया, त्याला पण छानसा हलवूया. दोन मेणबत्त्या घातलेल्या आहेत आणि अर्धी वाटी दोन मेणबत्त्या घातलेल्या आहे, अर्धी डबी कापूर घातला. आता त्याला असं छानसा हलवून फिरवूया. जोपर्यंत आपला मस्त कापूर छान दिव्यांवरती फुगेल. इतकं काय कठीण नसतं म्हणा, सोपंच असतं. पण एकसारखा गॅस चालू आहे, व्हिडिओ पण चालू आहे, दाखवण्यात येत आहे, नाही तर कटाप झालं, कसं झालं काय झालं तुम्हाला पण कळणार नाही. आपलं छान असं पातळ झालेलं आहे. चला मग आपण सुरुवात करू. हे बघा मग कसं वाटलं. हे बघा आपले हे बघा कसं. चला मग आता फ्रीजरमध्ये ठेवूया. 5-10 मिनिटानंतर दाखवण्यात. चला मग आपले दिवे किती छान बनले, तुम्हाला तर दिसतच असतील म्हणा, पण या दिव्यांना आता कसं काढायचं ते तुम्हाला दाखवण्यात येणार. हे बघा आपले छानसे दिवे. हे बघा आपण हे दिवे पेटवले ते बघा किती छान प्रकाश पडत आहे आणि घरात बघा किती छान.